आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपचे आमदार नितेश राणे यांनी राज्यातील अनेक ठिकाणी सभा घेतल्या आहेत आणि या सभेच्या माध्यमातून ते प्रखर आणि टोकाची हिंदुत्ववादी भूमिका घेतानाचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे आरक्षणावर राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी सुद्धा एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. गुलाबराव पाटील असतील, तानाजी सावंत असतील किंवा शंभूराज देसाई असतील, कॅबिनेटमधील या तीन मंत्र्यांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा पवार गट कुठेतरी बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळत आहे. नितेश राणे यांची भूमिका असेल किंवा गायकवाड यांचं वक्तव्य असेल, या दोन नेत्यांच्या थेट विधानानंतर आता अजित पवार हे राजकीयदृष्ट्या अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळतंय. बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि स्वतः अजित पवार हे एका लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमामध्ये प्रचार प्रसाराच्या साठी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या बुलढाण्यामध्ये गायकवाडांच्या बालेकिल्ल्यामध्ये शिंदेंच्या आमदाराला अजित पवार यांनी सुनावलं. त्याचबरोबर जे भाजपचे नेते आहेत नितेश राणे, जे सातत्याने मुस्लिमांबद्दल अत्यंत वादग्रस्त वक्तव्य करतायत, हिंदुत्वावरती कोर हार्डलाईन भूमिका घेतायत, त्यांना सुद्धा अजित पवार यांनी सुनावलेलं आहे. आणि या महायुतीच्या वाचाळ नेत्यांवरती टीका करताना अजित पवारांनी एक प्रकारे भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना ह्या वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना आवरण्याच्या सूचना देखील केलेल्या आहेत. परंतु आता अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यानंतर, केलेल्या सूचनेनंतर अजित पवारांचे निकटवर्तीय नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सतीश चव्हाण यांनी नितेश राणे यांच्याबद्दल तक्रार करणारं एक पत्र उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना लिहिलेलं आहे. त्यामुळे आता अजित पवार हे महायुतीतून बाहेर पडण्यासाठीची स्थिती निर्माण करू पाहतायत का, बाहेर पडण्यासाठी तयारी करतायत का, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा भाजप मात्र डिफेन्सिव्ह मोडमध्ये आहे. Devendra Fadnavis यांनी आम्ही नितेश राणे यांच्याशी बोललेलो आहे, ते याबाबत काळजी घेतील असं वक्तव्य केलंय. तर महायुतीमध्ये वाद होईल अशी नेते अशी वक्तव्य नेत्यांनी टाळावीत असा असा सल्ला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देत आहेत. परंतु आता राष्ट्रवादीतील अस्वस्थतेनंतर, अजितदादांच्या टीकेनंतर, सतीश चव्हाणांच्या पत्रानंतर, भाजपमध्ये फडणवीसांच्या किंवा बावनकुळेंच्या वक्तव्यानंतर महायुतीमध्ये घटक पक्षांमध्ये काहीही आलबेल झाले आलबेल नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सतीश चव्हाण यांचं पत्र नेमकं काय आहे, त्यामध्ये काय लिहिलंय हे आपण पाहणार आहोतच. पण बुलढाण्यामध्ये Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यासमोर अजित पवारांनी काय वक्तव्य केलेलं होतं, कशा पद्धतीने त्यांनी वाचाळ नेत्यांना सुनावलेलं होतं हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत आणि त्यानंतरच्या पुढच्या डिटेल्स आपण बघत जाणार आहोत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये अजित पवार म्हणाले की सगळ्यांना आपापले विचार मांडण्याचा अधिकार आहे, परंतु जिभेवर नियंत्रण न ठेवणाऱ्यांनी मर्यादेचं पालन करायला हवं. वादग्रस्त वक्तव्य करून महायुतीला किंवा घटक पक्षांना अडचणीत आणलं जाऊ नये. राग येतो ते ठीक आहे, परंतु राग व्यक्त करण्याची एक मर्यादा असते. सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असावा हे यशवंतराव चव्हाणांनी आपल्याला शिकवलेलं आहे. कुणी काही बोलून गेलं म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की त्याला महायुती सरकारचा पाठिंबा असेल.
हे असं नाही, हे मी या सभेच्या माध्यमातून सांगू इच्छितो, असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. जेव्हापासून अजित पवार यांनी महायुती जॉईन केलेली आहे तेव्हापासून अजित पवार हे अनेक मुद्द्यांवरती रोखठोकपणे बोलतात, पण एक मुद्दा असा आहे, एक दुखती नस अशी आहे जी हिंदुत्वाची, हिंदुत्वाबद्दल अजित पवारांना थेट भूमिका घेता येत नव्हती. अनेक महायुतीचे भाजप असतील, शिवसेना असतील, हिंदुत्वाबद्दल वेगवेगळी वक्तव्य वक्तव्य करत होते, परंतु अजित पवार गटाकडून त्यांना कुठलंही प्रत्युत्तर देण्यात येत नव्हतं, उत्तर देण्यात येत नव्हतं. त्यामुळे आता पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवारांनी थेट भूमिका घेतलेली आहे. अजित पवारांचं वक्तव्य आलं आणि त्यानंतर लगोलगच सतीश चव्हाण यांनी Devendra Fadnavis यांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये ते काय म्हणतायत, तर विषय असा आहे की आमदार नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याची चौकशी करून कठोर कारवाई करण्याबाबत ते फक्त तक्रार करत नाहीयेत, ते निषेध करत नाहीयेत, तर ते नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याची चौकशी करण्याची मागणी करतायत आणि चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी असं सतीश चव्हाण यांचं म्हणणं आहे. ते काय म्हणतायत, तर महाराष्ट्रामध्ये येत्या दोन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. अशा पार्श्वभूमीवरती केवळ स्वतःचं राजकारण करण्यासाठी भाजप आमदार नितेश राणे सातत्याने मुस्लिम समाजाबद्दल आणि त्यांच्या धार्मिक स्थळाबाबत वादग्रस्त वक्तव्य करतायत. त्यामुळे मुस्लिम समाजात संतापाची लाट आहे, संतापाची भावना आहे. तसेच याबाबत त्यांच्यावर कायदेशीर कायदेशीर गुन्हा देखील दाखल झाला आहे. मात्र असे असतानाही ते देखील पुन्हा तशीच पद्धतीची विधाने वक्तव्य करतायत. त्यामुळे दोन समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यातून गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे या संदर्भात त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात यावे. तसेच भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने देखील त्यांच्या समाजविघातक वक्तव्यांची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी. राष्ट्रवादीकडून आतापर्यंत नितेश राणे यांना उत्तर देण्यात येत होतं, परंतु आता सतीश चव्हाणांनी Devendra Fadnavis यांना पत्र लिहून एक प्रकारे त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली. नितेश राणे यांच्यावरती नितेश राणे यांच्यावरती अजित पवारांनी टीका केलेली होती आणि आता सतीश चव्हाण यांच्या पत्रामुळे खरं तर मला Devendra Fadnavis यांनी लिहिलेल्या एका पत्राची आठवण झाली. Devendra Fadnavis यांनी नवाब मलिक यांना महायुतीत सामील करण्यात येऊ नये अशा पद्धतीची मागणी अजित पवार यांच्याकडे केलेली होती आणि याबद्दलचं एक पत्र Devendra Fadnavis यांनी अजित पवार यांना पाठवले पाठवलेलं होतं आणि त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची कठोर भाषा वापरण्यात आलेली होती की ज्या आमदारांचे दाऊद सोबत संबंध आहेत, जमीन खरेदी प्रकरणामध्ये अंडरवर्ल्ड डॉन सोबत त्यांचे व्यवहार झाले आहेत, अशा नेत्यांना आपण महायुतीमध्ये घेऊ नये अशी विनंती Devendra Fadnavis यांनी केलेली होती. आणि आता त्याच्यानंतर अजितदादांनी नाही परंतु अजितदादांच्या निकटवर्तीय नेत्यांनी Devendra Fadnavis अशाच पद्धतीने कठोर भाषा असलेलं नितेश राणे यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणारं पत्र लिहिल्यामुळे सुद्धा आता राष्ट्रवादी कुठेतरी फ्रंट फूटवर खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अजितदादांच्या वक्तव्यानंतर आणि सतीश चव्हाणांच्या पत्रानंतर सुद्धा भाजप डिफेन्सिव्ह मोडवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विशाळगड प्रकरण असेल, जे कोल्हापूरमध्ये विशाळगड प्रकरणावरती काही अनेक लोकांची घरं जाळण्यात आलेली होती, तोडफोड झालेली होती, त्यावरून सुद्धा महाराष्ट्रामध्ये राजकीय वादंग पेटलेला होता आणि त्यावेळेस महायुतीमध्ये केवळ अजित पवार हे प्रमुख नेते होते जे विशाळगडावरती गेले, त्यांनी त्या तेथील नेत्यांना तेथील पीडितांना दिलासा दिला. त्यानंतर पालकमंत्री कोल्हापूरचे हसन मुश्रीफ हे सुद्धा तिथे गेलेले होते. त्यामुळे एक प्रकारे अल्पसंख्याक समाजाला सोबत घेण्याचा जो प्रयत्न अजित पवार सातत्याने सरकारमध्ये आल्यापासून करतायत, म्हणजे एकीकडे मुस्लिम नेत्यांना त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश देणे असेल, मग ते सिद्दीकी असतील किंवा अन्य काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आलेले नेते असतील, दुसरीकडे मायनॉरिटीज फंड वाढवणं असेल किंवा एक प्रकारे मायनॉरिटीज इश्यूवरती थेटपणे रोखठोकपणे विधानं करणार असेल, म्हणजे एक प्रकारे महायुतीतील दोन घटक पक्ष हे हार्डकोर हे हार्डकोर हिंदुत्वाबद्दलची भूमिका घेत आहेत आणि दुसरीकडे अजित पवार मात्र अल्पसंख्याकांच्या बद्दल रोखठोकपणे भूमिका घेत आहेत. जे नितेश राणे यांची भूमिका असेल त्याच्याबद्दल सुद्धा ते रोखठोकपणे बोलताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मार्टीची स्थापना सुद्धा अजित पवार यांनी केलेली आहे. ज्या पद्धतीने M P S C U P S C करणारे जे विद्यार्थी असतात त्यांना प्रशिक्षण देणं किंवा त्यांच्या अन्य शिक्षणाबद्दलची व्यवस्था करणं, त्यांना फंड देणं, ह्याबद्दलची जी एक संस्था मार्टी सुद्धा मायनॉरिटीज मुलांसाठी अजित पवारांनी स्थापन केलेली आहे, त्याला सुद्धा त्यांनी फंड दिलेला आहे. त्याच्यामुळे आता अजित पवार आगामी काळात महाराष्ट्राच्या निवडणुकीपूर्वी काय भूमिका घेणार, महायुतीतून बाहेर पडणार की महायुतीमध्ये अशाच पद्धतीने संघर्ष करत राहणार, ह्यावर सुद्धा महायुतीचा विजय आणि पराजय अवलंबून असणार आहे. अजितदादांची भूमिका, भाजपची त्याच्यावर भूमिका, राणे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, या सगळ्या नेत्यांमधील संबंधावर, तणावावर आणि वादावर तुम्हाला काय वाटतं या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.